लाडकी बहीण आता लाडका पत्रकार, महाराष्ट्रातील पत्रकारांसाठी महायुती सरकार निर्णय घेणार. राज्यातील पत्रकारांच्या विविध मागण्यांच्या पार्श्वभूमीवर नागपूर दीक्षाभूमी ते मंत्रालय पत्रकार संवाद यात्रा यशवंतराव चव्हाण सेंटर येथे पत्रकार संघाच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी राज्याचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी पत्रकारांना आश्वासन दिले की त्यांच्या मागण्यांची दखल घेतली जाईल आणि योग्य निर्णय घेतले जातील. या पत्रकार संवाद यात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने मंत्री चंद्रकांत पाटील, मंत्री मंगलप्रभात लोढा आणि माजी मंत्री आमदार पंकजा मुंडे यांना विविध मागण्यांचे निवेदन सादर केले. या मागण्यांमध्ये पत्रकारांच्या शाश्वत सुरक्षिततेसाठी विशेष योजना लागू करण्याची मागणी होती. यावर प्रतिक्रिया देताना मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी आठ दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समवेत बैठक घेऊन पत्रकारांच्या प्रश्नांवर तातडीने निर्णय घेण्याचे आश्वासन दिले. या पत्रकार संवाद यात्रेचे नेतृत्व वसंत मुंडे, संजय भोकरे, डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी केले. मात्र ही लढाई केवळ त्यांची नसून संपूर्ण राज्यातील पत्रकारांची आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.